आज आपण या व्हिडिओमध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी शेतकरी बांधवांसाठी विसाव्या हप्त्या संबंधित एक चांगली व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत बँकेत जमा होणाऱ्या विसाव्या हप्त्याची शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत आहेत. लवकरच ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत केंद्र सरकारकडून दिली जाते. ही रक्कम प्रत्येकी दोन हजार रुपयांप्रमाणे वर्षातून तीन वेळा बँकेत जमा केली जाते. केंद्र सरकार हे पीएम किसान निधी योजनेचे पैसे थेट डीबीटी द्वारे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करते. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ऑनलाईन पद्धतीने राबवली जाते. त्यामुळे या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी बांधवांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. केंद्र सरकार देशातील सर्व जनतेसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवते. आपल्या देशातील जवळपास निम्म्याहून अधिक लोकसंख्या अजूनही शेतीतून आपला उदरनिर्वाह करते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हितासाठी केंद्र व राज्य सरकार विशेष लक्ष देते. अशातच शेतकरी बांधवांसाठी एक दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याची शेतकरी बांधवांना प्रतीक्षा आहे. शेतकऱ्यांची ही प्रतीक्षा आता लवकरच संपणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार शुक्रवार येत्या अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी बिहारमधील मोतीहारीच्या दौऱ्यावर जाणार आहेत. त्या दरम्यान पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ट्रान्सफर केली जाण्याची शक्यता आहे. महत्त्वाचे म्हणजे अजून अधिकृत घोषणा झाली नसली तरीही शेतकऱ्यांनी यादीत आपले नाव तपासणे आवश्यक आहे. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याची अधिकृत घोषणा लवकरच करणार आहेत. या योजनेसंदर्भातील सर्व तांत्रिक व प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण झाल्या असून आता केवळ अधिकृत घोषणा बाकी आहे. या पीएम किसान निधीचा मागील हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आला होता व तसेच राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेप्रमाणेच महाराष्ट्र सरकार देखील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या माध्यमातून राज्यातील शेतकरी बांधवांना दरवर्षी सहा हजार रुपये आर्थिक मदत देते. म्हणजेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पीएम किसान निधी योजनेचे सहा हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे सहा हजार रुपये असे दोन्ही योजनांचे मिळून एकूण बारा हजार रुपये मिळतात. महाराष्ट्रातील शेतकरी बांधव आता राज्य सरकारकडून दिल्या जाणाऱ्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांनी त्यांची ई केवायसी पूर्ण करणे आणि बँक तपशील, मोबाईल नंबर आणि आधारशी संबंधित माहिती नेहमी अपडेट ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितले की ई केवायसी शिवाय कुणालाही हप्त्याचे पैसे मिळणार नाहीत. ई केवायसी साठी तुम्ही पीएम किसान पोर्टलवर ओ टी पी आधारित प्रक्रियेचा वापर करू शकता. तसेच तुमचे आधार बँक खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक असल्याची खात्री करू शकता.